दगडावर घाव घातल्यावर दगड घडताना आपण पाहिलं असेल, पण solapur जिल्ह्यातल्या नरखेड या गावातील शिवाजी कसबे यांनी दगडावर घाव घातले आणि मुलाला अधिकारी म्हणून घडवलं.
दगड फोडत होतो, कुठं कामाला जात होतो, घरची पण कामाला जात होती. शेती आहे थोडी मला तीन चार एकर शेतीत उदरनिर्वाह. परत म्हणलं तर शेळ्या येत्या, शेळ्यात क राखून वगैरे पैसे पुरवत होतो.
आपण जे काम करतोय ते काम मुलाच्या वाट्याला येऊ नये या जिद्दीनं वडिलांनी दगड फोडले, शेळ्या राखल्या, तर आईनं मोलमजुरी केली. आयुष्यभर राबलेल्या आईबापांच्या कष्टाचं आज चीज झालंय.
माझ्या नवऱ्याने दगडं फोडून माझ्या मुलाला पैसे पाठवले आणि मी पण खुरपायला जायचे, जिथं काम लागेल तिथं जायचे. कामा कामाला आम्ही कधी हार मानली नाही, पण पोराला शिकवण दिली चांगली. बारका मुलगा तालमीत टाकला, कुठल्या गोष्टीला कमी पडले नाही, लागेल तिथं कामाला गेले. मी अगोदर पहाटे पाचला उठून सहाला डब्बा करून देत होते पोराला माझ्या. तिथून आठ वाजता कामाला जात होते खुरपायला. रोज त्याला डब्बा करून द्यायचे. लय अडचणी आल्या, चिखलाचा रस्ता नाही आम्हाला, चिखलात चालून माझ्या नवऱ्यानं पोराला डबा दिलेला आहे. तेव्हा माझा मुलगा अधिकारी आता झालेला आहे. माझ्या सासऱ्याची इच्छा होती मुलगा अधिकारी होतोय बाये, तो आळस करू नको म्हणायचं माझे सासरे.
आई वडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवत बालाजीनं अभ्यास केला. नुकत्याच लागलेल्या निकालामध्ये दुय्यम निबंधक म्हणून बालाजीची निवड झाली आहे.
मी अभ्यास हा गेले चार पाच वर्षापासून करत होतो. माझं एमच होतं I A S व्हायचं, बट सिच्युएशननुसार थोडं खाली गेलो आणि एम पी एस सी घेतली. माझं प्राथमिक शिक्षण हे मोडनिंबला झालं आहे आणि मी माध्यमिक शिक्षण बार्शीला घेतलं आहे. नंतर मी एस पी कॉलेजला पुणे पुण्यात शिकलो. माझं इन्स्पिरेशन म्हणजे मामाच होते, कारण पी एस आय असल्यामुळं कायम तेच अट्रॅक्शन राहिलेले आहेत. मग असंच सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली वगैरे केलं. दोन वर्ष दिल्लीला पण होतो, यू पी एस सी करायचो. तिथं पण चांगला स्कोर आला, बट पास होऊ शकलो नाही. मग नंतर एम पी एस सी दिली. एम पी एस सीमध्ये आता राज्यसेवेच्या पण इंटरव्ह्यूला आहे दोन हजार बावीसच्या, तेवीसच्या राज्यसेवेच्या मेन्सला पण आहे. आता ह्याच्यातून निवड झाले. संघर्ष तर काय प्रत्येकाच्या आयुष्यात असतो, संघर्षाबद्दल काय सांगणार नाही. इथून पुढं प्रवास चांगला झाला आहे. I hope इथून पुढं पण चांगला होईल.
पत्र्याच्या कच्च्या घरात राहून परिस्थिती बदलण्याचा पक्का इरादा करणाऱ्या आई वडिलांचं स्वप्न आज साकार झालंय. आपल्या कष्टामुळं एका अधिकाऱ्याचा बाप होण्याचा बहुमान या दाम्पत्याला मिळालाय. दगड फोडून परिस्थितीला चिवटपणे तोंड देत बालाजीच्या आईबापांचा हा संघर्ष प्रेरणादायी आहे.
बालाजीला अधिकारी करत असताना त्याच्या वडिलांनी वेळप्रसंगी दगड फोडण्याचं काम केलं, त्याच्या आईने मिळेल ते काम केलं, मिळेल ते कष्ट उपसले. प्रसंगी त्यांनी या रानात येत असताना चिखल देखील तुडवला आणि मुलाला आर्थिक मदत पोहोचवली आणि त्याला अधिकारी केलेला आहे. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.